काय राव मित्रांनो, मजेत का? मी संदीप तुळजाई फार्म्सवर पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत आपण. थोडा विषय गंभीर आहे, पण त्यावर बोललं पाहिजे. आणि काही जणांचं मला फोनही आले होते, आपले सबस्क्रायबर आहेत. आता आपण जसे की आपले 100 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आपली पुढची वाटचाल ही भविष्यातील अशीच चालू राहील. तर मला एक दोन जणांचे फोन पण आले होते आणि ते बोलत होते की सर, आपल्याला पण शेळीपालन चालू करायचं आहे आणि आपण बिटलमध्ये करण्याचे इच्छुक आहोत. मी बोललो की आपणही बिटलमध्ये, प्युअर बिटलमध्येच काम करतो, पण कुठली जात निवडली पाहिजे, काय केलं पाहिजे, हे सर्वांचं <clears throat> एक कुठलाही फार्म चालू करण्या अगोदरचा हा मेन मुद्दा असतो. कारण कसं आहे की आपल्या वातावरणात आणि आपल्या जागेवरती कुठली ब्रीड काम करेल आणि कुठली ब्रीड सक्सेस होईल याचा एक फरक असतो, बरोबर आहे का? तुम्ही कुठं राहता, कुठल्या लोकेशनला आणि तुम्ही कुठल्या लेवलला काम करता ते एक फरक पडतो. तुम्ही कमर्शियल लेवलला काम करता की तुम्ही घरगुती काम करता. आता कमर्शियल आणि घरगुती जर म्हटलं तर फरक असा आहे की <clears throat> घरगुतीला कोणी चारा टाकला, कोणी पाणी पाजलं, घरातले आई वडील वगैरे भाऊ बहीण आपण असे भरपूर जण राहत असतो आणि कुणी चारा टाकला, कुणी पाणी पाजलं, कुणी त्यांना खुराक दिला तर ते घरगुती विषय झाला. तर तो कमर्शियलमध्ये मोडत नाही, आपण त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. आणि कमर्शियल म्हटलं की प्युअर प्रॉपर सगळ्या गोष्टी टायमावर टाईम झाल्या पाहिजे आणि ते नियमाने झाले पाहिजे आणि त्याच्यात प्रॉपर लक्ष घालणारा एक किंवा दोनच माणसं असतात जे प्रॉपरली हँडल करतात. तर ते कमर्शियल बेसिसमध्ये समोरचं कारण काय होतं की आपण त्यावेळेस प्रॉफिटच्या हिशोबाने आपण काम करत असतो त्याच्यात, बरोबर आहे. तर आजचा विषय थोडा गंभीर याच्यासाठी आहे की ब्रीड कुठली निवडली पाहिजे. आता आपण प्युअर बिटलमध्ये काम करतो, पण शेळ्यांच्या जातीमध्ये भरपूर आहे. जसं की झालं सानेन झालं, शिरोई झाली, सोजत झालं, त्याच्यानंतर काठेवाडी झाली, गावरान झाली, आपल्या उस्मानाबादी झाल्या, त्याच्यानंतर बोर झाल्या. आता आपण महाराष्ट्रात आहेत, बरोबर? तर आपल्या महाराष्ट्रातल्या वातावरणाला बिटल पण सूट करते, बोर गरम वातावरणात उष्ण वातावरणात राहते तर तिला पण ॲडजस्टमेंट होते. म्हणजे जवळपास सगळ्या शेळ्या आपल्या वातावरणात सूट होतात. पण आता प्रत्येकाचं बिझनेस मॉडेल वेगळं असू शकतं. आता जे सिटीच्या आजूबाजूला जे ब्रीड पाळतात, समजा काही जण सान्यांमध्ये काम करतात तर आणि ज्यांना दुधाची गरज आहे आणि जे दूध, कारण शेळीचं दूध हे खूप आयुर्वेदिक आणि खूप औषधी मानलं जातं. तर बरेचसे पेशंट असतात शहरातले ज्यांना शेळीचं दूध हवं असतं, तर त्याच्यासाठी मग बरेचसे जण सानेन वगैरे पाळतात. तर त्यांना त्या दुधाचा भरपूर रेटही भेटतो आणि त्यांचं शेळीपालन कमर्शियल लेवलला सक्सेस पण होतात. पण तेच जर तुम्ही गावाकडे केलं, सानेंच्या दुधाला एवढी म्हणजे शेळीच्या दुधाला गावाकडे एवढं डिमांड नाही आहे, म्हणजे असं पर्टिक्युलर कोणी घेत नाही, तर ते बिझनेस मॉडेल काम करेल का नाही याची काही गॅरंटी नाही. आणि राहिला विषय उस्मानाबादी आणि <clears throat> गावरानमध्ये, तर उस्मानाबादी, गावरान वगैरे हे सगळ्या शेळ्या, हे जे सगळे ब्रीड आहे, हे सगळे कटिंग मार्केटसाठी काम केलं जातं, बरोबर आहे. आता राहिला बिटल आणि आपण जे बोर आहे त्याच्यात काम करण्याचा विषय, तर बोर अजून कटिंग मार्केटला जात नाही. कुर्बानीला वगैरे चालतात, सगळे चालतात, सगळे ब्रीड कुर्बानीला चालतात, पण <clears throat> African bore झालं, बिटल झालं, हे ब्रीड अजून यांचं मार्केट तयार होते महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे. आणि <clears throat> market जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत माल कटिंगला जाणार नाही, आणि जोपर्यंत माल कटिंगला जात नाही तोपर्यंत आपण ज्या ब्रीडमध्ये काम करतो ती ब्रीड टॉप क्वालिटीची पाहिजे. कारण कसं आहे की कटिंग मार्केटला माल कुठलाही माल कमी जास्त रेटमध्ये खपून जातो, पण जर तुम्ही ब्रीडिंगमध्ये जर काम करत असाल की ब्रीडिंग पर्पजच्या हिशोबाने, तर बीटल अजून ब्रीडिंगच्या पर्पजच्या स्टेजमध्ये, तर जे कोणी विचार करत असेल की आपण कटिंगच्या मार्केटच्या हिशोबाने काम करू तर ते चालणार नाही. आणि क्वालिटीमध्येच काम करा, कारण कसं आहे, क्वालिटी पिल्लं जर नसतील तुमच्याकडे, क्वालिटी ब्रीड नसेल तर तुमचं शेळीपालन <clears throat> successful होणार नाही, याचे चान्सेस, सक्सेसफुल होण्याचे चान्सेस फार कमी असतात. तर त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात राहू द्या. आणि मला काही जण बोलत होते की संदीप सर, मी इकडनं ऐकलं तिकडनं ऐकलं की बिटल शेळ्या केल्या पाहिजे का नाही, कारण त्याचं मार्केट आणि त्याचा रेट खूप आहे. तर कसं आहे, बिटल ब्रीडिंगमध्ये चालू आहे अजून, आणि ज्यावेळेस कटिंगला येईल त्यावेळेस भरपूर, त्याला कटिंगला यायला अजून भरपूर टाईम आहे, त्यावेळेस रेट कमी होतील. पण ज्यावेळेस रेट कमी होतील त्यावेळेस कसं आहे आता काळ बदलत चाललेला आहे, टाईम बदलत चाललेला आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि मटणाचे रेटही वाढत चाललेले आहेत. कारण कसं आहे की मटणाची जेवढी पुर्ती पाहिजे तेवढी होत नाही, आणि आपल्याला कटिंग मार्केटसाठीच कुठलाही माल जो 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 जाणार आहे तो कटिंग मार्केटसाठीच जाणार आहे भविष्यात. आता जसं कोंबडीचं झालं, गावरान कोंबडी तेवढी अवेलेबल होत नव्हती म्हणून ब्रॉयलर आले आणि ब्रॉयलरने मार्केट कॅप्चर करत गेले. कारण कसं आहे की कमी वेळेत आणि जास्त मटण.